नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील भोकरदन येथे अडतीसावी महाराष्ट्र राज्य शूटिंग बॉल स्पर्धेचं उद्घाटन आमदार Santosh Patil danve यांच्या हस्ते तारीख पंधरा फेब्रुवारी रोजी करण्यात आले. या शूटिंग बॉल स्पर्धेमध्ये महिला, पुरुष या संघाने सहभाग नोंदवला. अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धेला सुरुवात झाली असून महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यातील संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवून या स्पर्धा यशस्वी केल्याचे महाराष्ट्र राज्य शूटिंग बॉल असोसिएशनचे सचिव के पी ठाकरे यांनी यावेळी सांगितले.
भोकरदन शहरामध्ये अडीचा अडतीस सहावी राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आहे. जालना जिल्हा शूटिंग बॉल असोसिएशनमार्फत या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील जवळपास अठ्ठावीस जिल्ह्यांनी महिला व पुरुष या संघांनी या संघामध्ये सहभाग घेतलेला आहे. काल संध्याकाळी आपले लाडके आमदार माननीय संतोषभाऊ दानवे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या स्पर्धेचं उद्घाटन झालं व त्या वेळेपासून या स्पर्धेला भव्य अशी सुरुवात झालेली आहे. काल रात्री बारा वाजेपर्यंत स्पर्धा सुरू होती व आज सकाळपासूनही पुन्हा
ग्राउंड नंबर एक वर चालू सामना संपल्यानंतर
स्पर्धा अशी भव्य स्वरूपात चालू आहे. प्रेक्षकांचाही या ठिकाणी फार मोठा सहभाग आहे व शहरातील नागरिक या स्पर्धेला जाणीवपूर्वक हजर राहून प्रोत्साहन देत आहे.
सोलापूर विरुद्ध उस्मानाबाद हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी ठाणे विरुद्ध परभणी हा सामना होईल. दोघं संघांनी याची नोंद घ्यायची आहे. ऑफिशियल कोच, मॅनेजर असतील किंवा खेळाडू असतील, कृपा करून त्यांनी आपापला संघ ग्राउंड नंबर एक वर चालू सामना संपल्याबरोबर त्या ठिकाणी उपस्थित करायचा आहे.
या ठिकाणी महाराष्ट्राचा सिनियर महाराष्ट्राचा संघ या ठिकाणी निवडला जाईल व महिलांचाही महाराष्ट्राचा संघ या ठिकाणी निवडला जाणार आहे. तरी शूटिंग बॉल खेळाडूंना व नागरिकांना या ठिकाणी मी विनंती करतो की संध्याकाळी आज रात्री नऊ वाजता या ठिकाणी या स्पर्धेचा अंतिम सामना या ठिकाणी होईल.
रत्नेश मोकर, कृपया आपले रेकॉर्ड सबमिट करायचे ताबडतोब. रत्नेश मोकर, रायगड,
त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी हजर हजर राहून या स्पर्धेचा या ठिकाणी आनंद लुटावा, एवढीच विनंती.
रायगड, रायगड.